नरेंद्र मोदी जैसा हो. राहुल गांधी हाय हाय, राहुल गांधी हाय हाय,
भारत माता की.
नरेंद्र मोदी जैसा हो. राहुल गांधी हाय हाय, राहुल गांधी हाय हाय,
भारत माता की.
पक्षाचे पदाधिकारी इथे करताना पाहायला मिळतात. राहुल गांधींचे फोटो जे आहेत ते फाडताना दिसत आहेत. आपल्यासोबत भाजपचे पदाधिकारी आहेत. काय सांगाल राहुल गांधींचा तुम्ही निषेध?
देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी. विश्व का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. राहुल गांधी हाय, राहुल गांधी हाय हाय.
घ्यायचंय का? राहुल गांधी हाय
हाय हाय हाय हाय राहुल गांधी.
माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो. राहुल गांधी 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 माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगो. भारत माता की. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो?
राहुल गांधींनी देशामध्ये जी भारत जोडो यात्रा काढली, सफल झाली आहे. जनतेने त्याच्याकडे पाठ फिरवली आहे. त्यामुळे
नाही काम करताना
लोकांपर्यंत पब्लिसिटी स्टंट करण्यासाठी अशा प्रकारचे स्टेटमेंट हे राहुल गांधी देत असतात आणि कालही त्यांनी अशाच प्रकारे एका समाजाबद्दल आणि समाजामध्ये तुष्टीकरणाचे राजकारण करण्यासाठी अशा प्रकारचं हे वक्तव्य केलेलं आहे. ओबीसी समाज ज्याचा हा जो झालेला अपमान आहे तो हा समाज त्यांना कधीही माफ करणार नाही आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये ओबीसी समाज हा काँग्रेसला आणि इंडिया आघाडीला त्यांची जागा नक्कीच दाखवून देईल आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जो त्यांनी अपमान केलेला आहे, भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता युवा मोर्चा त्यांचा निषेध करते. राहुल गांधी हाय हाय हाय.
याच मुद्द्यावर याआधीही राहुल गांधी यांना शिक्षा जी आहे ती सुरत कोर्टाकडून सुनावण्यात आली होती, तरीही पुन्हा एकदा तशीच वक्तव्य होतात आहेत. का मंत्री, केंद्रातले मंत्री या संदर्भात एकदम कठोर
एक मराठीमध्ये म्हण आहे, जित्याची खोड गेल्याशिवाय राहत नाही. त्यात तीच गत ही राहुल गांधींची आहे आणि त्यासाठी येणाऱ्या काळामध्ये ही भारताची जनताच त्यांना त्यांची जागा दाखवून देईल.